नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. केळवे गावात संध्याकाळच्या सुमारास संजीवनी मिठागर परिसरात एक भीषण अपघात घडला. हिंदेश हाडळ हे आपल्या दुचाकीने सातपाटी येथे जात असताना अचानक रस्त्यात आलेल्या म्हशीमुळे अपघातग्रस्त झाले. या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या पालघर येथील रिलीफ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचे सांगितले असून उपचाराचा खर्च सुमारे 10 लाख रुपये येणार आहे. हिंदेश हे केळवे येथील धावंगेपाडा येथील रहिवासी असून संजीवनी मिठागर येथे कामाला आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांच्यावर आलेल्या उपचाराच्या खर्चासाठी मदतीची गरज भासत आहे. त्यांच्या कुटुंबियांनी समाजातील दानशूर व्यक्तींनी आर्थिक मदतीसाठी पुढे येऊन आमची मदत करावी. हिंदेश हाडळ यांची मुलगी करिश्मा उमतोल 8999057320 हिच्याशी संपर्क साधावा. मोकाट जनावरांचा वाढता त्रास, अपघात आणि शेतीचे नुकसान. केळवे परिसरात गाई, म्हशी, बैल, घोडे आणि कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढला आहे. ही जनावरे रस्त्यावर मोकाट फिरत असून विशेषतः रात्रीच्या वेळी ही जनावरे रस्त्याच्या मध्यभागी बसलेली असतात. त्यामुळे वाहनधारकांना अंधारात त्यांचा अंदाज न आल्याने वारंवार अपघात घडत आहेत. यापूर्वीही अशा स्वरूपाचे अपघात या परिसरात झाले आहेत. याशिवाय ही मोकाट जनावरे शेतांमध्ये घुसून भात शेतीचे तसेच वाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. शेतकऱ्यांच्या दीर्घ मेहनतीवर पाणी फिरत असून नुकसान भरपाई मिळत नाही. ग्रामस्थांची शासनाकडे मागणी केली आहे की या मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. यासाठी स्थानिक प्रशासनाने पावले उचलावीत. जनावरांना गोशाळेमध्ये हलवण्याची व्यवस्था करावी. News police reporter Nadeem Shaikh, Palghar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.